महाराज म्हणाले, तू बघितलंयस, तुझ्या बापानं बघितलंय, तुझ्या या बादशानं सुद्धा बघितलंय मी काय माणूस आहे. मला तुमच्या मनसबीची गरज नाही. माझं शिर कापून नेलं तरी चालेल, पण मी बादशाची जी हुजुरी करणार नाही. इतिहासात असे अनेक प्रसंग असतात जे एखाद्या राष्ट्राला, त्या राष्ट्राच्या येणाऱ्या कित्येक पिढ्यांना स्वाभिमानाने उभं राहण्याचं बळ देतात. इतिहासातील असाच एक प्रसंग म्हणजे शिवरायांनी आग्र्याच्या मुघल दरबारात केलेली गर्जना. झालं असं की पुरंदरच्या तहामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना इच्छा नसताना सुद्धा आग्र्याला बादशाच्या भेटीला जावं लागलं आणि 12 मे 1666 रोजी शिवराय आणि शंभूराजे ही पितापुत्रांची जोडी आग्र्याच्या मुघल दरबारात पोहोचली. आता त्या दरबाराचे काही नियम होते, म्हणजे त्या दरबारात कुणालाही वर मान करून बोलण्याची मुभा नव्हती. जर आपल्याला काही बोलायचं असेल तर तोंडावर रुमाल ठेवून बोलावं लागायचं. त्या बादशहाला तीन वेळा जमिनीला हात टेकून मुजरा करावा लागायचा. अशा दरबारात महाराष्ट्राच्या एका राजाचा अपमान करण्याच्या हेतूने छत्रपती शिवाजी महाराजांना मुद्दाम बादशाने मागच्या रांगेत उभं केलं, मुद्दाम महाराजांना ताटकळत उभं ठेवलं. आणि जो जसवंत सिंग महाराजांना पाठ दाखवून पळाला होता, त्या जसवंत सिंगाला औरंगजेबाने पुढच्या रांगेत उभं केलं होतं. आणि त्या मुघल दरबारात होणारा तो अपमान पाहून छत्रपती शिवाजी महाराज संतापले. लालबुंद झालेल्या डोळ्यांनी महाराजांनी बादशाकडे पाहिलं. तेव्हा बादशाने रामसिंगाला विचारलं, "क्या हुआ?" त्यावेळेस महाराज त्या रामसिंगाला म्हणाले, "तुम देखो, तुम्हारा बाप देखा, तुम्हारा ये बादशाह देखा, मैं ऐसा आदमी हूँ जो मुझे गौर करने खड़ा रखो? मैं तुम्हारी मनसबी छोड़या, मुझे खड़ा तो करी ना होता, सिर रख्या होता. म्हारो मरण आयो ये तो तुम मुझे मारो या मैं अपघात कर मरूंगा, मेरा सिर काट कर ले जाओ तो चलेगा, लेकिन मैं बादशाह की जी हुजूरी नहीं करूंगा." म्हणजे महाराज म्हणाले की तू बघितलंयस, तुझ्या बापानं बघितलंय, तुझ्या या बादशानं सुद्धा बघितलंय मी काय माणूस आहे आणि मला तुम्ही मुद्दाम मागच्या रांगेत उभं करता, मला मुद्दाम अपमानकारक वागणूक देता. मला तुमच्या मनसबीची गरज नाही. माझं शिर कापून नेलं तरी चालेल, पण मी बादशाची जी हुजुरी करणार नाही. अशा शब्दात छत्रपती शिवाजी महाराज त्या बादशाच्या दरबारात गरजले. आणि यानंतर ज्या दरबारात वर मान करून बोलायची सुद्धा मुभा नव्हती, त्या मुघल बादशाला पाठ दाखवून छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांसोबत तो दरबार सोडला. आणि या एका क्षणानंतर अख्खा मुघल दरबार थरथरला, कारण हिंदवी स्वराज्याच्या स्वाभिमानी मराठी राजाने अखंड हिंदुस्थानचा बादशाह मानल्या जाणाऱ्या औरंगजेबाचा अपमान केला होता. नरहर कुरुंदकर म्हणतात की गुजरात पासून बंगालपर्यंत आणि काबूल कंधार पासून तंजावर पर्यंतच्या आजवरच्या मुघल साम्राज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं पराजय केला होता. आणि त्यावेळी मुघल दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांनी जो करारी बाणा दाखवला, अपमान सहन न करण्याची वृत्ती महाराष्ट्र आजही विसरलेला नाही. तलवारीच्या पात्यापेक्षाही आमचा स्वाभिमान धारदार असतो, हे शिवरायांनी त्यावेळेस दाखवून दिलं. कारण मराठी मन अपमान पत्करून स्वाभिमानाचा कधीही सौदा करत